नमस्कार. मी आज एक मराठी कविता लिहिलेली आहे आणि त्याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडीशी माहिती पण देणार आहे. त्या कवितेत काय आहे ते आणि कविता काय आहे हे तुम्हाला जर कविता ऐकल्यावर लक्षात येईल. तर कवितेचं नाव आहे कलियुगाचा कर्ण. कलियुगाचा कर्ण आणि महाभारतातला कर्ण या दोन्हीचं मी याच्यामध्ये संवर्णन केलेलं आहे. क महाभारतातला जो कर्ण होता तो खूप अतिशय दानशूर कर्ण म्हणून ओळखला जायचा. तर एकदा कर्णानं गाय दान केली होती ब्राह्मणाला, पण ती गाय त्या ब्राह्मणाकडे राहतच नव्हती, ती परत कर्णाच्याच कळपात परत येत होती. तेव्हा तो ब्राह्मण म्हणला की तुम्ही दिलेली गाय ही माझ्याकडे राहतच नाही आहे, ती तुमच्याकडे सारखी परत येत राहते. मग कर्णाला विचार पडला की आपण जे गोदान केलेलं आहे तर ती दान दान केलेली गाय ही त्या ब्राह्मणाकडे जात नाही आहे आणि ती आपल्याकडेच परत येते, म्हणजे आपण दिलेलं दान परत घेणं किंवा आपल्याकडं परत येणं हे योग्य नाही. म्हणून कर्णाला काय वाटलं की ही कळपाशिवाय राहणार नाही ही गाय, म्हणून कर्णानं ते पूर्ण अख्खाच्या अख्खा कळप त्या गायीसहित पुन्हा त्या ब्राह्मणाला दान करून टाकलं. तर अशी ही आख्यायिका आहे. कर्णानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कवच आणि कुंडल इंद्राला दान करून टाकले. तर असा हा महान दानशूर कर्ण. तर याच्याविषयी मी तुम्हाला सांगितली महाभारताच्या कर्णाविषयी. पण कलियुगातले कर्ण कोण आहेत ते आपण जाणून घेऊया या कवितेच्या माध्यमातून. कलियुगाचा कर्ण कवितेचं नाव आहे. करा नेत्राचे दान, लाभेल मनाला समाधान, एका अंधाला मिळेल प्रकाश ना दान, पाहिल डोळ्यांनी निसर्गाची शान, करा अवयवदान, करा अवयवदान. नेत्रदाना मिळे दानामुळे मिळेल अंधास ज्योती, वाढेल तुमची कीर्ती, जगी शोभेल दानशूराची मूर्ती, मृत्यूनंतरही बनाल महान विभूती, अवयव कामी येईल इतरांना अंती, करा अवयवदान, करा अवयवदान. दानात दान अवयवदान, करा अवयवदान, गरजूस मिळेल जीवनदान, मिळवा गरजूकडून मान, अवयवामुळे वाढेल त्याची शान, करा अवयवदान, करा अवयवदान. मृत्यूनंतर शरीर जळून होईल खाक, अवयवरूपी संपत्ती करू नका खाक, होऊन महाभारताचा कर्ण, अवयवरूपी संपत्ती दान करून टाक. या मानवी शरीराची होऊ देऊ नको राख, या मानवी शरीराची होऊ देऊ नको राख, मानवा कर अवयवदान, कर अवयवदान. तर ही माझी अवयवदानाविषयीची कविता आहे. तर या अवयवदानाच्या कवितेबद्दल जर काही थोडी बहुत जर जाग अवयवदानाविषयी जागरूकता झाली तर मी स्वतःला धन्य समजेल. एखाद्याला जर आपण मृत्यूनंतर नेत्रदान केलं तर एखाद्याच्या जीवनामध्ये हा प्रकाश निर्माण होईल आणि तो हे प्रकाशमय जग आणि हे जे जादुई जग आहे तो तो आपल्या नेत्राने पाहिल. आणि त्याच्यानंतर आ मृत्यूनंतर आपली त्वचा पण दान करता येते. त्वचा दान केल्यामुळं एखादा समजा जळालेला व्यक्ती वगैरे आहे तर त्याला खूप वेदना होत असतात. जर ती त्वचा जर त्याला दान केली तर त्या जळ जे जळालेली व्यक्ती आहे ना, तिला जी वेदना होती त्या त्वचा दानामुळे, त्या त्वचेमुळं त्याची वेदना कमी होईल, काहीतरी त्याची वेदना कमी होईल, दुःख कमी होईल. तर आपली ही वस्तू वायाच जाणारी आहे. मृत्यूनंतर काय, शरीर जेव्हा आपण अग्नीच्या स्वाधीन करतो ना, चित्तेतच भस्म होणार आहे. त्याच्यापेक्षा जर आपल्या शरीराचे काही अवयव जर आपल्या समाजासाठी कामी आले तर आपण स्वतःही धन्य होऊ आणि आपलं मानवजन्मही धन्य होईल. तर आता अवयवदानाची जनजागृती चालू आहे. अवयवदान किती जण करतात याच्यावर अवलंबून आहे. आणि अवयवदानासोबत देहदानही केलं तर फार चांगलं होईल. देहदानामुळं काहीतरी म्हणजे मेडिकलच्या विद्यार्थ्यांना वगैरे शिकायला मिळेल आणि अवयवदानामुळं गरजूंना फायदा होईल. तर जमेल तर अवयवदान करा, देहदान करा आणि स्वतःला धन्य धन्य समजा. आणि एक समजा आपली जर डोळे जर कुणाला दान केले तर आपल्या डोळ्याच्या स्वरूपात आपण मृत्यूनंतरही जिवंत राहू शकतो, असं हे मला म्हणायचं आहे. तर करा अवयवदान, करा अवयवदान.